Shri Swami Samarth. शरीरातील वेदना, सुजन कमी करण्यासाठी थोडेसे देशी तूप गरम करून खा. याने सुजन आणि शरीरातील वेदना कमी होतील. हळद भाजून त्यावर मध लावून खाल्ल्याने सर्दी कमी होते. जर तुम्हाला तुमचा लठ्ठपणा कमी करायचा असेल तर दिवसातून फक्त 2 काकड्या खाल्ल्यास लठ्ठपणा कमी होतो. पोटदुखीचा त्रास असेल, पोट दुखत असेल तर साबुदाणा तयार करून सकाळ संध्याकाळ खा. काही दिवसातच पोटदुखीचा त्रास कमी होईल. सतत खाल्ल्याने पोटदुखीपासून तुम्हाला आराम मिळेल. लसणाच्या रसामध्ये जर तुम्ही थोडेसे मीठ मिसळून पिल्याने पोटदुखी नाहीशी होते. कोमट पाणी पिणारे लोक नेहमी तरुण दिसतात. कोमट पाणी पिणे हे शरीराला चांगले असते. जास्त दही खाल्ल्याने चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी होतात. दात स्वच्छ करण्यासाठी जी राख असते म्हणजे आगीची राख दातांवर लावल्याने तुमचे दात दुधासारखे पांढरे होतील. श्वासाची दुर्गंधी येत असेल तर लवंग खा, याने दुर्गंधी दूर होईल. दूध न घालता काळी चाय पिल्याने लठ्ठपणा कमी होतो. चेहऱ्यावर टोमॅटोची पेस्ट लावल्यास चेहरा फुलासारखा चमकतो. गुळाचे सरबत पिल्याने लठ्ठपणा येत नाही. रोज गव्हाची चपाती खा, याने तुमचे पोट नेहमी मजबूत राहील. पोटात ॲसिडिटीचा त्रास असेल तर दररोज आल्याचा तुकडा चावून खाल्ल्यास ही समस्या दूर होईल. भात खाल्ल्यानंतर कधीही दूध पिऊ नका, यामुळे पोट खराब होते. कांद्याचा रस काढून चेहऱ्यावर लावा, याने चेहऱ्यावरील डाग आणि धब्बे निघून जातात. कांद्याचे लोणचं खाल्ल्याने रक्ताची कमतरता दूर होईल आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकल्या जातील. जर दूध फाटत असेल तर त्या दुधापासून खवा बनवा. दूध कधीही टाकून देऊ नका. दुधाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. जव, हरभरा आणि मक्याचे पीठ मिसळून भाकरी बनवून खाल्ल्याने साखर नियंत्रणात राहते. जर तुमचे केस गळत असतील तर 8 दिवसातून एकदा रात्री झोपण्याआधी एरंडाच्या तेलामध्ये खोबऱ्याचं तेल मिक्स करून डोक्याला लावा, त्याने मालिश करा. केस गळणे बंद होतील आणि पांढरे केस होणे थांबेल. सकाळी उठल्यानंतर ते केस स्वच्छ धुवून घ्या. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.